नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत बदलता भारत शेवटचं प्रकरण, त्या प्रकरणाचा तिसरा भाग. या तिसऱ्या भागात पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आपला आजचा मुद्दा आहे की पर्यावरणाच्या क्षेत्रात महाराष्ट्रातील काही गणमान्य व्यक्ती ज्यांचं पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान आहे आणि अशा योगदान असलेल्या तीन महान व्यक्तींचा परिचय आपण या अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं करून घेऊ. त्यातलं पहिलं आहे राहीबाई सोमा पोपरे. त्यांचं पूर्ण नाव राहीबाई सोमा पोपरे किंवा राहीबाई पोपरे. जन्म आहे 1964चा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोंभाळणे या ठिकाणी जन्म झालेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये. अशिक्षित आहेत. त्यांचा पेशा शेतीशी संबंधित आहे आणि धर्माच्या जर अनुषंगाने विचार केला तर ह्या आदिवासी आहेत. 2018मध्ये BBC Broadcasting Corporation, British Broadcasting Corporation या मीडियामधल्या मोठ्या संस्थेनं 2018मध्ये प्रभावशाली 100 महिलेमध्ये यांचं नाव घेतलं होतं. 2019मध्ये नारी शक्ती नावाचा पुरस्कार यांना मिळाला आणि 2020मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला गेला. ह्या प्रकाशझोतामध्ये केव्हा आल्या तर 8 मार्च 2018 रोजी भारताच्या राष्ट्रपतींनी 8 मार्च म्हणजे महिला दिनाच्या दिवशी भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील राहीबाई पोपरे यांना नारी शक्ती पुरस्कार दिला. याचं कारण असं, कळसुबाई परिसर बियाणे संवर्धन समितीच्या माध्यमातून त्यांनी जे काम केलं त्या कामाबद्दल त्यांना हा पुरस्कार मिळाला.
महाराष्ट्रात आणि इतर त्यांची ओळख आहे बीजमाता, सीड मदर या टोपण नावानं त्या ओळखल्या जायच्या. देशी वाण निर्माण करणे, बियाण्याचं जतन करणे आणि ते वाण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं हे अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी केलं. संकरित धान्य आणि भाजीपाला खाऊन त्यांचा नातू ज्यावेळेस आजारी पडला आणि त्यातून त्यांना हा उपाय शोधला, उपाय सापडला आणि देशी वाण वापरणं हे त्यांना सुचलं आणि त्यांनी तेव्हापासून त्या गोष्टी त्यांनी ठरवल्या. राहीबाई अहमदनगर जिल्ह्यातील कोंभाळणे या गावातील सामान्य अशिक्षित महिला, ज्यांनी अनेक प्रकारच्या भाज्या, तांदूळ, कडधान्य यांचं वाण जपले, त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी गौरवलं गेलं. बचत गटाच्या माध्यमातून सर्वांना हे वाण त्यांनी पोहोचवलं आणि त्यांनी जे हे अतुलनीय काम केलं, भारतीय ॲग्रो इंडस्ट्रीज फाउंडेशन बायफ याच्या सहकार्यानं त्यांच्या कार्याचा विस्तार झाला आणि या अतुलनीय कामगिरीसाठी भारत सरकारनं त्यांना त्या वर्षीचा 2020चा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला. कारण राहीबाई मूळच्या कोंभाळणे गावच्या देशी बियाण्याच्या बँकेत त्यांचे जे देशी बियाणे आहेत त्या त्यांच्या बँकेमध्ये आज जवळपास 50हून अधिक पिकांचं 114हून अधिक वाण जाती त्यांनी जपलेलं आहे. आपल्या कुटुंबासाठी लागणारं धान्य आणि भाजीपाला देशी वाणातून निर्माण करण्याचं त्यांनी ठरवलं. घरात खाण्यासाठी देशी वाण वापरायचं, पिकवायचं आणि पीक आल्यावर त्यातून निवडक बिया साठवून ठेवायच्या असं काम त्यांनी सुरू केलं. मग कारले असतील, मग पालक असेल, मग तांदूळ वजा असेल, गोडवाल असेल, कडूवाल असेल, घेवडा असेल, भुईमुग असेल, वरळी असेल, ढवळू भात असेल, काळा भात असेल, आंबेमोहर असेल, उडीद असेल, अशा कितीतरी प्रकारच्या वाणांचं त्यांनी जतन केलेलं आहे. ते वाणं त्यांनी जमा केलेलं आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरांनी एका कार्यक्रमात त्यांचा सीड मदर, बीजमाता म्हणून त्यांचा उल्लेख केला. बीबीसीनं 100हून अधिक महिलांमध्ये त्यांचा समावेश केला, प्रभावशाली महिलांमध्ये समावेश केला. पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे डॉक्टर शिरीष लांडगे, तुकाराम रोंगटे, राजेंद्र सांगळे यांनी त्यांच्यावर पुस्तक संपादित केलं. मी पुन्हा उल्लेख करतो, बीबीसीनं 2018मध्ये 100 कर्तृत्ववान महिलांमध्ये त्यांची निवड केली.
राहीबाई यांच्याकडे सर्व प्रकारच्या जुन्या गावठी पालेभाज्या, वेलवर्गीय भाज्यांचं बियाणं जतन केलेलं आहे. हे कोणत्याही आंतरराष्ट्रीय सीड कंपनीकडे उपलब्ध नाही, जे राहीबाईकडं बियाणं उपलब्ध आहे. ते शेकडो वर्ष आपले पूर्वज खात होते, ते मूळ स्वरूपात आहे. त्यांच्याकडे फक्त वाला, ज्याला वालाच्या शेंगा म्हणतो ना आपण, त्या वालाच्या शेंगाचे 20 प्रकारचं बियाणं त्यांच्याकडे आहे. जवळपास त्यांनी 3000 स्त्रिया शेतकरी यांचा बचत गट बनवला आणि यांच्यामार्फत या भाज्या अस्सल गावठी संपूर्ण ऑर्गॅनिक पिकवल्या जातात. त्याचं बियाणं मडक्यामध्ये जतन केलं जातं. हे पारंपरिक चविष्ट नैसर्गिक बियाणं मूळ नैसर्गिक स्वरूपामध्ये जगामध्ये कोणत्याही कंपनीकडे नाही. राहीबाईकडं जो तांदूळ आहे तो शिजायला टाकल्यानंतर त्याचा सुवास 1 किलोमीटरपर्यंत जवळपास पोहोचतो. सध्या आपल्याला ज्या भाज्या मिळतात त्याच्या भाज्या बियाणांचं उत्पादन आंतरराष्ट्रीय कंपनीने केलेलं आहे. ती हायब्रिड बियाणं असून त्याचं म्हणजे व्हॅलिडिटी जास्त असल्यामुळं सर्व शेतकरी याचं उत्पादन करतात. दुर्दैवानं कमर्शियल सोडा, परंतु घरी वापरण्यासाठी सुद्धा शेतकरी हे पारंपरिक उत्पादन घेत नाही. अशी आजची परिस्थिती आहे की या प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. परंतु राहीबाईंनी सीड बँक उभारली अजून असून आतापर्यंत जवळपास 7,20,000 बियाणं त्यांनी तयार केलेले आहेत. देशभरातून कृषी तंत्रज्ञान शिकवणारे अनेक विद्यार्थी त्यांचा प्रोजेक्ट बघायला जातात. संपूर्ण जगातील अशा प्रकारचा एकमेव प्रोजेक्ट आहे असंही आपल्याला उल्लेख करता येतो. म्हणून 2020 साली देशी बियाणांची जपणूक केल्याबद्दल राहीबाईंना भारताच्या राष्ट्रपतींना, भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलेलं आहे. पर्यावरणाच्या बाबतीमधल्या महाराष्ट्रातील ही बाई की जी याच्यापूर्वी अनेक जणांना यांचं नावही माहीत नसेल. दुसरा आहे आपल्याकडं भाऊ कटदरे. सह्याद्री निसर्गमित्र या संस्थेच्या माध्यमातून भाऊ काटदारे आणि त्याचे सहकारी निसर्गाच्या संवर्धनाचं काम करतात. पांढऱ्या पोटाच्या समुद्री गरुड पक्षाच्या रक्षणाचं त्यांनी काम केलेलं आहे. 1999मध्ये पांढऱ्या पोटाचा समुद्री गारुड किंवा गरुड ज्याला म्हणू आपण गरुड या पक्षाचं अस्तित्व धोक्यात आल्याचं भाऊंनी वर्तमानपत्रामध्ये वाचलं होतं आणि याचा बचाव करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी भाऊंनी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यापासून हे गरुड सुरक्षित करण्याचं काम सुरू केलं. सिंधुदुर्गातील बांद्रा बेटावरील पाकोळ्यांच्या घरट्याची तस्करी लक्षात आल्यावर पाकोळ्यांना संरक्षण देण्याचाही प्रयत्न केला. या पक्ष्यांचा बचाव आणि संवर्धन करण्यासाठी भाऊंनी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काम करायला सुरुवात केली. या प्रवासात त्यांनी जवळपास 62 घरट्यांची स्थानं शोधून काढली. हे करताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवती बंदराच्या आसपास वेंगुर्ला रॉक्सजवळ बांद्रा बेटावर जाऊन भाऊंनी त्यांच्या सहकाऱ्यांना तस्करीच्या या घटना त्यांना तिथे आढळून आल्या. कारण भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये पाकोळ्यांचा समावेश होतो. मग ज्यावेळेस त्यांना कळालं की हे तस्करी लोक हे पक्षी विकतात, पकडतात, त्यांना मारतात आणि त्या पाकोळ्यांची घरटी विकतात, विकून विदेशातून पैसा मिळवतात. म्हणून पाकोळ्यांना संरक्षण देणं गरजेचं आहे, गरजेचं होतं. आणि या घटनेमुळं आणि संस्थेच्या प्रयत्नातून पाकोळ्यांचा भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या शेड्यूल आयमध्ये सह्याद्री निसर्ग मित्र संस्थेचं हे काम मोठं आहे. कारण ज्या भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये पाकोळ्यांचा समावेश आहे, 1972च्या वन्यजीव कायद्यामध्ये आय म्हणजे ABCD हे जे कलम आहे त्यातलं आय या परिशिष्टामध्ये किंवा यामध्ये त्याचा समावेश आहे. सह्याद्री निसर्ग मित्र संस्थेनं हे पाकोळ्यांचं संरक्षण हे फार मोठं अतिशय महत्त्वाचं काम केलं असा उल्लेख करता येतो आपल्याला. अजून या संस्थेनं आणखी एक महत्त्वाचं काम त्यावेळेस केलं, कासवाच्या संदर्भात केलं. वेळास ठिकाण आहे गावाचं, समुद्र किनाऱ्यावर ॲलिव्ह रिडले जातीच्या कासवांच्या अंड्यांचं संरक्षण करण्याची मोहीम त्यांनी राबवली. कारण वेळास या समुद्र किनाऱ्यावरील ॲलिव्ह रिडले जातीची कासवं अंडी घालण्यासाठी येतात. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतली. पहिल्याच वर्षी जवळपास 50 घरटी त्यांनी सुरक्षित केली आणि त्यामुळं काय झालं की जवळपास 2734 कासवं म्हणजे संरक्षित केल्यामुळे ती जी कासवाची पिल्लं होती ती समुद्रामध्ये सोडली. या घटनेच्या निमित्तानं त्यांनी कासव महोत्सव सुरू केला. कासव समुद्रात जाताना बघायला देश परदेशातून शेकडो पर्यटक इथं येतात. त्यांच्या राहण्याचा प्रश्न निर्माण होतो.
म्हणून गावातच स्थानिकांना घरामध्ये होमस्टे, जसं पेईंग गेस्ट असतं पुणे परिसरामध्ये तसं होमस्टे म्हणजे जे पर्यटक या समुद्रावरील या कासवांच्या संरक्षणासाठी काम करत असताना ते पाहायला येतात, कासवं समुद्रात जातात कशी हे पाहायला येतात, ते पाहण्यासाठी टुरिस्ट लोकांना राहण्याचं ठिकाण, त्याच गावातल्या लोकांच्या घरी राहायचे ठिकाण होमस्टे, पर्यटन विकसित केलं. ग्रामस्थांना प्रशिक्षण देण्यात आलं, त्यामुळे निसर्ग संवर्धनातून पर्यटन उभं राहिलं. संपूर्ण महाराष्ट्रात या कामाची दखल घेतल्या गेली. भाऊ कडदरे आणि त्याची सहकारी सह्याद्री निसर्ग मित्रसंस्थाच्या माध्यमातून दुर्मिळ असणारं खवले मांजर वाचवा ही सुद्धा मोहीम सुरू केली आणि ही मोहीम ते आजही चालवत आहेत असा उल्लेख करता येतो. हे सुद्धा महाराष्ट्रातील एका भूमिपुत्राचं अतिशय अतुलनीय काम आहे, त्याचाही परिचय आपण या निमित्तानं करून घेणं आवश्यक होतं. आणि सर्वात शेवटचा मुद्दा येतो तो तिसरा भक्त म्हणजे प्रेमसागर मेस्त्री. भारतातील गिधाडांची संख्या लक्षणीयरित्या कमी होत आहे, त्या संदर्भात काम करणारा गृहस्थ आणि त्यांची ती संस्था सीस्कॅप, मी सांगतो पुढे सीस्कॅपचा लॉंग फॉर्म, पण प्रेमसागर मिस्त्री यांचंही काम या ठिकाणी आपल्याला माहीत करून घेणं अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. निसर्गातील सफाई करणारे स्वच्छता दूत म्हणून गिधाडांची ओळख आहे. भारतात गेला तर गिधाडांची संख्या लक्षणीयरित्या कमी होत आहे. गिधाडं म्हणजे निसर्गातील सफाई करणारे स्वच्छता दूत. रायगड परिसरामध्ये लॉंगबिल व्हल्चर आणि व्हाईट बँक, रायगडमधील लॉंगबिल व्हल्चर आणि व्हाईट बँक व्हल्चर अशा दोन जातीची संख्या वाढवणं, अशा गिधाडांच्या दोन जाती आढळतात, यांची संख्या वाढवणं अतिशय आवश्यक होतं आणि त्यांच्या खाण्यासाठी अन्न उपलब्ध करून देणं हे सुद्धा अतिशय आवश्यक होतं. यासाठी प्रेमसागर मेस्त्री आणि त्यांच्या मित्रमंडळींनी एक संस्था स्थापन केली जिचं नाव आहे Society for Eco Endangered Species Conservation and Protection, त्याला म्हणतो आपण सीस्कॅप. या संस्थेच्या माध्यमातून Society for Eco Endangered Species Conservation and Protection म्हणजेच सीस्कॅप संस्थेच्या माध्यमातून ही अशा प्रकारची कामं किंवा ही संस्था किंवा ही माणसं कार्यरत आहेत. म्हणजे प्राण्यांना दिलं जाणारं जे औषध आहे, कारण नुसतं संख्या वाढवणेच नाही तर त्यांच्यासाठी अन्न उपलब्ध करून देणे, त्यासाठी ही सीस्कॅप संस्था काम करते. संस्थेच्या माध्यमातून हे सर्व माणसं कार्यरत आहेत, काम करतात. प्राण्यांना दिलं जाणारं औषध गिधाडांसाठी काही वेळा विष ठरते. उंच झाडांची कमी झालेली संख्या, अन्नाची कमतरता यामुळं गिधाडांची संख्या कमी झाली आणि म्हणून ही संस्था गिधाडांच्या रक्षणाचं काम करते. गिधाडांचं अस्तित्व धोक्यात आलं, ही परिस्थिती बदलण्यासाठी सीस्कॅप संस्थेला यश मिळतं आणि ती संस्था काम करते, असाही उल्लेख आपल्याला करता येतो. प्रेमसागर मिस्त्री यांचाही या निमित्तानं आपल्याला परिचय, या महाराष्ट्रातील या पर्यावरण रक्षणाचे दूत यांचाही आपण या निमित्तानं ओळख करून घेतलाय. तात्पुरतं या ठिकाणी थांबू, पुढच्या काळात आपण पाहू याच प्रकारामध्ये शिक्षणाच्या अनुषंगाने. धन्यवाद. Thank you.